हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. थंडी थंडी थंडी, लय थंडी आहे. हा, चाललंय आता नाश्ता. आज संडे स्पेशलमध्ये बनवणारे मस्तपैकी खिचडी, साबुदाणा खिचडी, साबुदाणा तांदळाची खिचडी बनवायची मस्तपैकी. तर त्याच्यासाठी घेतलेलं आहे. हे काय पोरं का, दोघे पण जागीच आहेत. त्या का एक इकडे झोपलेलं आहे ऋषी आणि रोहन हाय करते ते रोहन, ऋषू हाय करते.
हाय.
आणि दोन्ही पण आहेत इथं. आता त्यांचे काय करतात माहितीये का, वाट बघायला लागल्यात खिचडीची. चहा झाले आता त्यांचा, चहा पाणी सगळं झालेलं आहे. त्या का हसतोय कसा, त्या हसतोय. <laughs> चहा पाणी झालंय मस्तपैकी. चहा अजून काय काय खाल्लंय त्यांनी, चहा संग चिवडा.
लय थंडी आहे बाबा.
<laughs> काय म्हणतो ऐकलं का, लय थंडी आहे बाबा. ए तुला वाजते का रे?
माझे डोळे डोळे दिसतात.
म्हणतोय लयचे बाई, लयचे बाई थंडी.
माझे डोळे डोळे दिसतात फक्त.
डोळे दिसतात? नाही दिसत.
डोळे पण नाही दिसत.
हा हा दिसते दिसते, थोडेसे थोडेसे दिसतात. तर चला दाखवते मी खिचडीचं. खिचडीसाठी ह्या हिरवी मिरची मस्तपैकी कुटून घेतलेली आहे, शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे, बटाटे उकडून घेतलेले आहेत, हिरवी मिरची तळाय घेतलेली आहे आणि साबुदाणा, हे साबू. तर आता मस्तपैकी बनवते मी खिचडी. आणि अजून पण आहे. आता ह्या बटाट्याचं माहिती आहे का, लय उकडल्यात बटाटे मी. हे वेगळं आणि ह्या हे वेगळं. ह्याचं काय माहिती आता दुसरं काहीतरी चांगलं स्पेशल अजून काहीतरी बनवणार आहे. तर दुसरं काय बनवाल तर दिसेल तुम्हाला ह्या बटाट्याचं. चला आता घेते खिचडी बनवू का. कढई पण आलेली आहे इथं छानपैकी. आता कढईमध्ये लाईट गेली, वातावरण तर हाय खराबच आहे हो का. अयो बर्फ पडायला लागल्या, बर्फ निसता. काय सांगायचं बाई, लय बा वातावरण लय खराबी केलेली खरंच. चला आता हो का मस्तपैकी मिरच्या तळून. हा चला आता मस्त मिरच्या अशा तळून घेतल्यात, मीठ टाकलं. आता आपण बनवू खिचडी. तर खिचडीसाठी शेंगदाणा. चला आता मस्त आहे का शेंगदाणे, हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. हा हे ना शेंगदाणे आणि हिरवी मिरची. कारण लाईट गेली ना, मी ह्याच्यातच बघते बरं का, लाईट गेली.
बटाटा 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 टाकला. आता मीठ. चला, आता मीठ पण टाकून घेतलं. आता मस्त ह्याला फ्राय करून घेते. चला, आता मस्तपैकी बनवू खिचडी. चला, मस्तपैकी हे बघा खिचडी, अशी खिचडी आपली तयार आहे. कशी वाटली? छान वाटली ना? तर चला, आता मस्त पोरांना देते खिचडी खायला. हा, अगदी मस्त फ्राय केलेली आहे बरं का. हा, अगदी छानपैकी फ्राय केली बघा बटाटा ते. तर चला, हे बघा मस्तपैकी अशी ताटं केलेली आहेत खिचडीची. ह्या बघा, साबुदाणा, गरमागरम हिरवी मिरची तळलेली, लिंबू आणि खिचडी. दोघांची ताटं केल्यात. चम्मच.
नाही, चम्मच गेला ना खाऊन.
चमचा संग नाही खाणार तू? एक चमचा संग खात, एक चमचा संग नाही खात. मी पण घेतले बरं का. तर कसं वाटलं? कसं वाटलं? काय म्हणतोय रोहन? ऐकलं ना काय?
हाय, येऊ दे मला.
म्हणतोय हे दे मला, हे घे चमचावाला दे. तर चला, ह्या का मस्तपैकी खिचडी. रोहनचं म्हणणं आहे मला हे दे, हे ताट दे खिचडीचं. तर हे रोहनचं.
हाय, या खिचडी खायला सगळेजण.
बसलं. या खिचडी खायला सगळेजण. आणि ह्या का हे रोहनचं, रिशूचं. ह्या का रिशू.
हाय, या खिचडी खायला सगळेजण.
चालले आता खिचडी.
बढिया मस्तपैकी.
खाऊन पण दाखवायचा कशी झाली आहे. मी पण घेतली काय. सकाळ सकाळचा आमचा मस्तपैकी चाललेला आहे आज.
मस्त आहे.
छान आहे.
एकच नंबर.
हा, संडे स्पेशल मध्ये आज खिचडी. हा ना रोहन?
हा.
त्या का खिचडी खायचं चाललेलं आहे. आज रविवार आहे ना, आज सुट्टी आहे पोरांची. तर सुट्टीमध्ये सकाळ सकाळ केलेली आहे खिचडी. आता पुढं अजून काय बनवते काय माहिती, कारण आता बटाटे पण उकडून ठेवलेले आहेत लय मोठी. तर आता बटाटे आणि ते काहीतरी करणार आहे. येईल पुढं छोट्या छोट्या असेच व्हिडिओ येतील, मिनी व्हिडिओ. घ्या काळजी सगळ्यांनी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी खुश राहा बरं का. बाय बाय करते, बाय करते रोहन.
बाय.
रोहन बिझी झालाय खायला. <laughs> आता खायचं बिझी चाललाय रोहनचं. आहे का? हा.